नमस्कार मित्रांनो, आमदार परत गेले, अजित पवारांचं मोठं विधान, त्यात आमदारांना सुनावलं. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीत अजितदादांपेक्षा शरद पवारांचं सरस असल्याचं दिसून आलं आहे. जनतेने अजितदादांपेक्षा शरद पवार यांच्यावर पारड्यात कौल दिला आहे. त्यामुळे अजितदादा गटातील आमदार अस्वस्थ झाले आहेत. हे आमदार पक्ष सोडून जाण्याच्या मनस्थितीत असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. त्यावरून आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पारडच विधान केलं आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर विधान परिषद विजय मिळवल्याने महायुतीत उत्सुकता संचारली आहे. महायुतीचे नेते आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागले आहेत. अजितदादा गट तर विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा सर्वे करणार आहे, जेणेकरून पक्षाची ताकद कळणार असून त्यानुसार उमेदवार देता येणार आहेत. पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे स्पष्ट केलं आहे. तसेच चोपन्न पेक्षा अधिक जागांवर आमचा दावा असेल असं अजितदादा गटांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तसेच आमदारांबरोबर एक मोठं विधानही त्यांनी केलं आहे. विधान परिषद निवडणुकीत अजितदादा गटाचे दोन्ही उमेदवार निवडून आले आहेत. या निवडणुकीत केवळ आमदारांना मतदान करायचं असतं, पण लोकसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला नाकारले आहेत. अजितदादा गटाचा केवळ एक खासदार निवडून आला आहे, तर दुसरीकडे जनतेचा कल अजूनही शरद पवार गटाकडे असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे अजितदादा गटाचे आमदार शरद पवार यांना जाऊन मिळण्याची शक्यता आहे. त्यावर अजितदादांनी परखडपणे भाषण केलं आहे. माझ्यासोबत सध्याचे आमदार माघारी गेले तरी हरकत नाही, नव्या लोकांना संधी देऊ असं मोठं विधान अजित पवार यांनी अनौपचारिक गप्पा केल्या आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मग यावरती रोख कुणाचा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आमदार परत गेले तरी हरकत नाही असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. नव्या लोकांना संधी देण्याचं विधानही त्यांनी केलं आहे, पण त्यांचा रोख कुणाच्या दिशेने आहे याची चर्चा सध्या सुरू आहे. अजितदादांना नेमकं कुणाला सुनवायचं आहे अशी चर्चा आता सध्या रंगत आली आहे. मग यानंतर कुणालाही प्रलोभन दिलं नाही याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. विधान परिषद निवडणुकीत आमदारांना प्रलोभन दिलं नाही. अनेक आमदारांनी माझे चांगले संबंध आहेत, त्यामुळे त्यांनी मला मतदान केलं असा दावा अजित पवार यांनी केला आहे. विधान परिषद निवडणुकीत विजयाचं रहस्य त्यांनी उघड केलं. तुमच्यावरच माझं लक्ष असेल असं एवढं आमदारांना म्हणालो असे अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलं. मग दोन्ही खासदार महायुतीचे असते याकडे आपण लक्ष देऊया. यावेळी अजितदादांनी लोकसभेच्या जागा वाटपातील त्रुटीही नजरेस आणून दिल्या. दक्षिण नगर आणि म्हाडाच्या जागा भाजपाने आम्हाला दिल्या नाहीत. दोन्ही जागा दिल्या असत्या तर आमचा खासदार महायुतीच्या असत्या. दक्षिण नगरमधून निलेश लंके आणि म्हाडातून धैर्यशील मोहिते पाटील खासदार असते असा दावा त्यांनी यावेळी केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.